नमस्कार प्रेक्षकांनो, आजच्या प्रोमोमध्ये पाहायला मिळणार आहे तुटलेली मनं पुन्हा एकदा एकत्र आणण्याचा प्लॅन जानकीने ओवीच्या बड्डेनिमित्त केलेला आहे. तर इथे सगळेजण आल्यानंतर जानकी त्या मुलांना म्हणते, ह्यांना सगळ्यांना नमस्कार करा आणि हाय म्हणा. यानंतर विक्रांत म्हणतो, ही ओवीचे फ्रेंड आहेत का स्कूलमधले? आता हा प्रश्न विचारल्यानंतर जानकी म्हणते, ही ना ओवीचे फ्रेंड आहेत ना आमच्या कॉलनीतले फ्रेंड आहेत, ही मुलं सगळी अनाथ आश्रममधली मुलं आहेत. हे ऐकल्यानंतर मालतीचा चेहरा इथं पडतो. तर जानकी सगळ्यांसमोर म्हणत असते की ही मुलं अनाथ आहेत आणि ह्या मुलांना आईचं प्रेम काय असतं हे सुद्धा माहिती नाही, ह्याला लहानपणापासून आईचं प्रेम हे मिळालेलं नाही. जानकी मालतीला म्हणते, मालती काकू, आई होण्यासाठी मुलाला जन्मच द्यावा असं कुठल्याही पुस्तकात लिहिलेलं नाही आहे, त्यासाठी आपल्याला मूल दत्तक घेता यावं असा मार्ग मोकळा आहे सगळ्यांसाठी आणि मुलाला दत्तक घेऊनसुद्धा आपण त्याच्यावरती प्रेम करू शकतो. आता हे ऐकल्यानंतर मालतीच्या डोळ्यामध्ये मात्र अश्रू आलेले आहेत आणि मालतीचं मन इथे बदलेल का पाहायला खरंच खूप इंटरेस्टिंग होणार आहे. तर इकडे आपल्याला पाहायला मिळेल की ऐश्वर्या स्टोअररूममध्ये असते आणि ती म्हणत असते की जानकी तुझं काय करू मी, असं काय करू मी, असं खूप ती चिडलेली आहे जानकीवरती. आणि तिथे एक संदूक असतं, त्या संदूकला ती रागाच्या भरामध्ये खाली पाडते आणि ते खाली पडल्यानंतर त्याच्यामधून एक डायरी ऐश्वर्याच्या हाती लागते. तर ती डायरी कोणाची आहे हे पाहण्यासाठी ती उकलून बघण्याचा प्रयत्न करते आणि तिने ते उघडली आहे. तर त्यावरती नानासाहेबांच्या पहिल्या बायकोचंच म्हणजे पार्वती पुरुषोत्तम रणदिवे हिचं नाव लिहिलेलं असतं आणि ती डायरी तिची आहे. आता इथे ही डायरी सापडल्यानंतर नानांच्या पहिल्या बायकोची डायरी आहे असं म्हणत आता ऐश्वर्या पुन्हा एकदा एक नवीन प्लॅन करणार.